नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नवीन विषयावरती चर्चा करणार आहोत, उन्हाळ्यात घ्यावयाची काळजी. उन्हाळा वाढतोय, आरोग्याची काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. निसर्ग नियमानुसार वातावरणात बदल होणं हे स्वाभाविक असतं. उन्हाळ्यात उष्णता वाढल्यानं आरोग्यविषयक अनेक समस्या डोकं वर काढत असतात. शिवाय ऋतुमानानुसार आहारशैलीत बदल केल्यास आरोग्य उत्तम ठेवण्यास तेवढीच मदत होते. यंदा मार्चमध्ये मे महिन्यातील उष्णता जाणवायला लागली आहे. उष्णता वाढली की अनेक आजार देखील अचानक डोके वर काढतात. अशा वेळी तब्येतीची काळजी घेणे खूपच गरजेचे असते. उन्हाळ्यात उष्माघात, जंतुसंसर्ग, डायरिया, कावीळ, टायफॉइड, लहान मुलांमधील जंतुसंसर्ग, गोवर, कांजण्या, गलगंड, डोळ्यांचे विकार, त्वचेचे आजार वाढण्याची शक्यता अधिक असते. उन्हाळ्यात घामाच्या रूपाने उष्णता बाहेर पडत असते. त्यामुळे शरीराच्या आतील आणि बाहेरील त्वचा कोरडी पडत असते. अशा वेळी शरीराला पाण्याची अत्यंत गरज असते. यासाठी वेळोवेळी पाणी पित राहणं गरजेचं असतं. नियमित व्यायाम, संतुलित आहार आणि भरपूर पाणी पिणं आदी बाबींचं पालन करणं गरजेचं असल्याचं डॉक्टर देखील सांगत असतात. त्यामुळे उन्हाळ्यात आहारात बदल करणं आवश्यक आहे. उन्हाळ्यात पचायला हलका आणि कमी आहार घ्यावा. टरबूज, खरबूज, संत्री, मोसंबी, केळी, काकडी फळांचं सेवन वाढवावं. थंड तुपाचाही आहारात समावेश करावा. नारळ पाणी, उसाचा रस, कोकम सरबत प्यायल्याने उष्णतेचा त्रास कमी जाणवेल. याशिवाय मांसाहार टाळावं आणि भरपूर पाणी प्यावं. याशिवाय उष्माघाताचा त्रास होत असलेल्या रुग्णाला जास्तीत जास्त द्रव आहार द्यावा. पाण्याअभावी उन्हाळ्यात अनेकदा डिहायड्रेशनची समस्या उद्भवते. त्यामुळे अनेक जण विविध आजारांना बळी पडतात. अशा परिस्थितीत जर तुम्हाला उष्णतेपासून स्वतःचा बचाव करायचा असेल तर स्वतःला पूर्णपणे हायड्रेटेड ठेवणं आवश्यक आहे. यासाठी जास्तीत जास्त पाणी पिणं गरजेचं आहे. याशिवाय हंगामी फळे आणि भाज्यांचे सेवन करा. याशिवाय लिंबू पाणी, लस्सी यासारखी पेय घेत राहा. गरज पडल्यास ORS पण प्या. उन्हाळ्यासाठी फायद्याचे असणारे पदार्थ खा. उन्हाळ्यात जांभळं मिळतात. जांभळात अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे ऊतीचे नुकसान टाळता येते. तसेच वयानुसार होणाऱ्या रोगांचा धोका कमी होतो.
ब्लूबेरी आणि ब्लॅकबेरीमध्येही भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात. याशिवाय प्रत्येक जेवणात फक्त ताज्या गोष्टींचा समावेश करा. पौष्टिक पदार्थ खा. उन्हाळ्यात आपल्याला शारीरिक ऊर्जा जास्त लागते, त्यामुळे पौष्टिक आणि पूरक आहारांचा समावेश करा. तसेच उन्हाळ्यात बी कॉम्प्लेक्स आणि व्हिटॅमिन सी सप्लिमेंट्स घेणं आवश्यक आहे. हायड्रेटेड राहा. उन्हाळ्यात अनेक लोकांना भरपूर पाणी प्यावे वाटते. काही जण 2 ते 3 लिटर पाणी पितात. उन्हाळ्यात घाम येतो, तसेच व्यायाम केल्याने पाण्याची गरज आणि प्रमाण वाढते, त्यामुळे जास्तीत जास्त पाणी प्या. एरोबिक्सवर भर द्या. हृदय फिट आणि हेल्दी राहण्यासाठी एरोबिक्स व्यायाम फायद्याचा आहे. भरपूर चालणे, सायकलिंग, पोहणे, टेनिस यासारखे मैदानी खेळ खेळण्यासाठी उन्हाळा हा योग्य हंगाम आहे. यामुळे तुमचे शरीर आणि मन शांत राहण्यास मदत होईल. चांगली झोप घ्या. उन्हाळ्यात दुपारी झोपू नका. त्यापेक्षा झोपेची आणि सकाळी उठण्याची एक वेळ ठरवा. चांगले स्लीप रुटीन लावण्याची सवय लावा.